पेललं ते काम दिलं नेमुनी हाताला, आदमापुरी बकऱ्या लावी परतीच्या वाटला, बोधुनिया भक्त गणाला आदमापुरा देव निघाला हो, बोधुनिया भक्त गणाला आदमापुरा देव निघाला.
नमस्कार मंडळी, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांगभलं. 2500 रुपयाचे झाले 2.5 लाख रुपये. या व्हिडिओचं कॅप्शन वाचून अनेकांना धक्का बसलेला असन, परंतु बाळूमामांच्या भक्तमंडळींना याचं फारसं काही विशेष वाटणार नाही, कारण असे अनेक अनुभव मामा आपल्या भक्तांना देत असतात. अशा अनेक भक्तांवरती मामा कृपा करत असतात आणि त्या भक्तांसोबत मामांचा चमत्कार घडत असतोय. मामांची कृपा झाली म्हणजे तुमच्यासोबत मामांचा चमत्कार होणार हे नक्की ठरलेलं आहे. आंधळ्याला दृष्टी देणारा देव, मुक्याला वाचा देणारा देव, एवढंच नाही तर गरिबाला धन देणारा देव म्हणून बाळूमामांकडे सगळेजण बघतात. आणि असाच हा एक प्रसंग इतर कोणासोबत घडलेला नसून स्वतः माझ्यासोबत घडलेला आहे. मग हा बाळूमामांचा चमत्कार समजा किंवा मामांचा कृपा आशीर्वाद समजा. 2500चे झाले 2.5 लाख रुपये. कानावरती विश्वास बसत नाही ना? तर मग या व्हिडिओ खाली दिसणारी ओळ वाचून बघा. 2500 रुपयाचे झाले 2.5 लाख रुपये. एकदम करेक्ट आणि अचूक वाचलं तुम्ही. आता तरी तुमच्या डोळ्यावर विश्वास बसत असेल. जाऊ द्या मरू द्या, कानावरही विश्वास बसत नसेल आणि डोळ्यावरही विश्वास बसत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मीच हा माझा अनुभव सांगतो आणि मामांचा हा चमत्कार, मामांचा हा आशीर्वाद तुम्हा सगळ्या भक्तमंडळींना सिद्ध करून दाखवतो. कारण हा प्रसंग इतर कोणासोबत घडलेला नाही, स्वतः वैयक्तिक माझ्यासोबत घडलेला आहे. आणि आत्तापर्यंत मी बाळूमामांचे अनेक अनुभव, अनेक कथाप्रसंग, मामांच्या लीला, मामांचे चमत्कार आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत शेअर केलेले आहेत. आणि हा एकमेव असा मामांचा अनुभव आहे की हा अनुभव स्वतः वैयक्तिक मला आलेला आहे. अगदी थोडक्यातच सांगायचं झालं तर मामांची जर कृपा झाली तर मामांच्या कृपा आशीर्वादामुळे तुमच्यासोबत 100% चमत्कार हा घडतोच. आणि हे बाळूमामांच्या भक्तांसाठी काही नवीन नाही. तर चला असू द्या, हाच एक प्रसंग मी तुम्हाला आता सांगायचा प्रयत्न करतोय. मी एका साध्या खेडेगावामधला मुलगा आहे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये माझं गाव येतं. आणि सोलापूर जिल्हा तसं जर बघितलं तर पूर्णपणे दुष्काळी एरिया आहे, पूर्णपणे असं माळरान आहे आणि उन्हाळ्यामध्ये अत्यंत कडाक्याचं असं रखरखणारं ऊन असतं. उन्हाळ्यामध्येच काय तर पावसाळ्यामध्येही या जिल्ह्यामध्ये पूर्णपणे पाणी टंचाई असते, अगदी पिण्याच्या पाण्याचीही पंचायत असते. असा हा दुष्काळी भाग तुम्ही समजून घेऊ शकता. आणि याच दुष्काळी भागामध्ये आपण एका फळबागेचं उत्पन्न घेतलं. त्या फळबागेचं नाव आहे ॲपल प्रजातीची बोर.
तर लहान असताना किंवा आताही आपल्याला बघायला भेटत असतील की आंबट बोर आपण खातो, लहान लहान आकाराचे असतात. तर त्याच बोरीमध्ये सुधारणा होऊन काहीतरी त्याच्यामध्ये संशोधन होऊन ही नवीन प्रजाती तयार झालेली आहे आणि त्या प्रजातीचं नाव आहे ॲपल बोर. तर या ॲपल बोरीचं उत्पादन आपण घेतलं. तुमचा कानावरही विश्वास बसणार नाही की फक्त 35 गुंठ्यामध्ये आपण हे उत्पन्न घेतलं. जुनीच बोरीच्या बागेची झाडे होती आणि त्याचं उत्पन्न घेतलं आणि फक्त 2 ते अडीच हजार रुपये खर्च आला, फवारणी, कीटकनाशक, तणनाशक, बाकी सगळा. आणि त्या फक्त 35 गुंठ्यामधून आपल्याला अडीच लाख रुपयाचे उत्पन्न भेटले. तर याच्या मागं बाळूमामांचा कृपा आशीर्वाद कसा किंवा बाळूमामांचा चमत्कार असा हे तुम्हाला आता समजावून सांगतोय. आणि आपल्याला फक्त 35 गुंठ्यामध्ये 15 टन एवढ्या मोठ्या ॲपल बोराचं उत्पादन भेटलं. ही काही साहजिक किंवा सोपी गोष्ट नाही की फक्त 35 गुंठ्यामध्ये 15 टन एवढं उत्पादन निघणं आणि ते उत्पादन हे अडीच लाख रुपये भेटणं. नक्कीच याच्यामागे बाळूमामाचा चमत्कार आहे. आणि पाणी टंचाईचा जर विषय बोललात तर आपली फक्त 35 फूट विहीर आहे आणि ते 35 फूट विहिरीमध्ये फक्त गुडघाभर पाणी असतं आणि त्याच गुडघाभर पाण्यामध्ये, काळजीपूर्वक शब्द माझे ऐका, फक्त 35 फूट विहीर आणि 35 फूट विहिरीमध्ये गुडघाभर पाणी आणि त्या गुडघाभर पाण्यावरती मोटार चालते 4 ते 5 तास. विचार करा की हा एक चमत्कारच असणार. फक्त गुडघाभर पाणी आणि गुडघाभर पाण्यामध्ये 4 ते 5 तास डेली मोटर चालते. साहजिकच फक्त 35 गुंठ्यामध्ये अडीच लाख रुपयाचं उत्पादन भेटलं, याच्यावरती तुमचा विश्वास बसलेला नसेल. आणि हे सत्य आहे, वास्तव आहे. आणि कदाचित माझाही सुरुवातीला विश्वास बसला नाही, अर्थातच आमच्या पूर्ण कुटुंबाचा विश्वास बसला नाही. नंतर एके दिवशी संध्याकाळी अशीच घरामध्ये चर्चा सुरू झाली की एवढं उत्पादन भेटलं कसं काय, 15 टन एवढा माल निघाला कसं काय, आपली तर फक्त 35 गुंठे फळबाग आहे. आणि लगेच घरच्यांच्या डोक्यामध्ये क्लिक झालं, त्यांना समजलं. ते म्हणाले की उन्हाळ्यामध्ये तो कामानिमित्त बाहेर जात होता, तो कामानिमित्त बाहेर होता, तेव्हा आपल्या शेतामधून संत सद्गुरू बाळूमामांच्या मेंढ्या फिरून गेल्या. हा बाळूमामांचा आशीर्वाद आहे. त्या बाळूमामांच्या मेंढी माऊलीच्या रूपानं, त्या मेंढी माऊलीच्या पावलाच्या रूपानं संत बाळूमामांचं पाऊल शेतजमिनीला लागलं आणि फक्त 35 गुंठ्यामध्ये 15 टन एवढ्या मोठ्या क्षमतेनं फळबागेचं उत्पादन मिळालं आणि फक्त 2,500 रुपये खर्चामधून अडीच लाख एवढं उत्पादन भेटलं. हे बाळूमामांचे पुण्य आहे. हा बाळूमामांचा कृपा आशीर्वाद आहे.
हे
सगळं बाळूमामांच्या कृपेमुळे शक्य झालं आणि बाळूमामांच्या त्या कृपा आशीर्वादामुळं हा एवढा मोठा चमत्कार घडून आला.
तर सो असू द्या, हाच एक प्रसंग मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. आणि ज्या विहिरीमध्ये फक्त गुडघाभर पाणी आहे त्याच विहिरीमध्ये 4 ते 5 तास एवढी दिवसाला मोटर चालते. ती विहीरही इथंच बाजूला आहे, ज्याच ठिकाणी मी आता हा व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओच्या शेवटी ती विहीर पण तुम्हाला दाखवणारच आहे. बाळूमामांची जर कृपा झाली तर त्याच बाळूमामांच्या कृपा आशीर्वादाचं रूपांतर हे चमत्कारामध्ये घडतं आणि या सगळ्याची प्रचिती, या सगळ्याचा साक्षात्कार आपल्या भक्तासोबत घडतोय. बाळूमामांचा महिमा हा आघात आहे. बाळूमामांचा महिमा व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगावा एवढा मी मोठा नाही, परंतु हाच एका साध्या भोळ्या भक्ताला आलेला मामांचा हा अनुभव आज तुमच्यापर्यंत मी शेअर केला. तर बाळूमामांच्या कृपा आशीर्वादामुळे असन किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपा आशीर्वादामुळे असन, तर अनेक भक्तांना अशा प्रकारचा चमत्कार अनुभवायला भेटलेला आहे, अशा प्रकारचा साक्षात्कार अनुभवायला भेटलेला आहे. तर नक्कीच तुम्हालाही अशा प्रकारचा अनुभव आलेला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये शेअर करा. तर धन्यवाद सगळ्यांना. जय बाळूमामा, श्री स्वामी समर्थ.
पेललं ते काम दिलं नेमुनी हाताला, आदमापुरी बकऱ्या लावी परतीच्या वाटला, बोधुनिया भक्त गणाला आदमापुरा देव निघाला हो, बोधुनिया भक्त गणाला आदमापुरा देव निघाला.
देव माझा माझा देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्यवाचा. देव माझा, देव माझा, देव माझा माझा देव माझा मी देवाचा, देव माझा, देव माझा, देव माझा माझा.